आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी कवठेमहांकाळ तालुक्याच्या दौऱ्यावर. विशेष पोलीस महानिरीक्षक यांची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास आज भेट. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आज कवठेमहांकाळ व आटपाडी तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. कवठेमहांकाळ येथील पोलीस ठाण्यास ते भेट देणार असून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी येणार असल्याने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ करून पोलीस ठाण्याची इमारत चकाचक करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी हे सांगली पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण व तपासणी करण्यासाठी येणार आहेत. आज पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी कवठेमहांकाळ व आटपाडी तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नागरिकांना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना भेटायचे असल्यास नागरिकांच्या भेटीसाठी ते उपलब्ध राहणार आहेत. ज्या नागरिकांना विशेष पोलीस महानिरीक्षक यांना भेटायचे असल्यास त्यांनी संबंधित पोलीस ठाणे अगर उपविभागीय कार्यालय येथे आपली नावे अगोदर कळवावी, जेणेकरून त्यांना नागरिकांना त्यांना भेटीची वेळ व ठिकाण नागरिकांना कळविण्यात येईल, असे आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.